नवी मुंबई महानगरपालिकेच्या कारभाराविरोधामध्ये जे आहेत सर्वसामान्य नागरिक जे आहेत महानगरपालिकेच्या परिसरामध्ये उपोषण करताना दिसून येत आहे. हीच ती नवी मुंबई महानगरपालिका, सुसज्ज अशी महानगरपालिका असताना सुद्धा कारभार जो पारदर्शकतापणे व्हायला पाहिजे होता तसा काय कारभार प्रशासनाकडून होताना दिसून येत नाही, ना आयुक्तांकडून होताना इथून दिसून येत आहे. कोपरखैरण्यामध्ये सुद्धा लोक जे आहेत उपोषणाला बसलेले आहेत आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या समोरच्या भागामध्ये जे आहेत उपोषणाला बसलेले आहेत. आपण पाहू शकता हा जो बॅनर लावलेला आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आमरण उपोषण जे आहे इथले स्थानिक लोक जे करताना दिसून येते. वेगवेगळे निवेदन जे आहेत मुख्यमंत्री कार्यालय,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
उपमुख्यमंत्री कार्यालय, नगर विकास मंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा निवेदन देताना दिसून येते. त्यावेळेला सुद्धा अधिकाऱ्यांची त्याच्यावर आपण पोच पावती दिसून येते. मात्र तरी शासनाकडे अनेकदा पाठपुरावा केला, मात्र शासनाने किंवा नवी मुंबई महानगरपालिकेने या सगळ्या आश्वासनाला केराची टोपली दाखवली दिसून येते. आपण पाहू शकता इथे सर्व जे आहेत नवी मुंबईकर जे आहेत आपल्या समस्यांसाठी ठेकेदारांच्या ज्या पद्धतीने उपोषण सुरू केलेलं आहे, वेगवेगळ्या मागण्यांसाठी ज्या पद्धती पारदर्शकतेचं काम करण्याचं काम जर सरकारने करायला पाहिजे होतं, महानगरपालिकेने करायला पाहिजे होतं, तसं काय होताना दिसून येत नाही. त्यामुळे सर्व असं भर दिवसामध्ये भर उन्हाळ्यामध्ये जे आहेत ते आंदोलन उपोषण सध्या सुरू झालेले आहे. साखळी उपोषण आहे, अमर उपोषण आहे. सर काय सांगाल? आपण पाहू शकता हे सगळे कागदपत्र आहेत, डॉक्युमेंट्स हे जे आहेत ते वेगवेगळ्या आयुक्तांना सादर केले होते, शासनाकडे सादर केलेले वेगळे पाय हे सुद्धा पुरावे देऊन सुद्धा अशा प्रकारचे जे आहेत त्यांना न्याय मिळत नाहीये. याच अनुषंगाने जे उपोषणाला बसलेले आहेत, सर काय मागणी आहे?
तर मागणी अशी आहे की ठाणे बेलापूर रोडमध्ये आम्ही कित्येक वर्षापासून काम करत चाललोय. 2022 पासून मी कामं केलेली आहेत, त्याचं बिल तर अजून मला भेटलंच नाही. त्याच्यावरून मी लढतोय 2022 पासून 25 पर्यंत लढतोय लढतोय लढतोय, लढत लढत मी दमलो मी. नंतर आता यांच्याकडे यांनी एक मला काम दिलता लोकमत भवनचं, त्याची वर्क ऑर्डर आहे सर्व आहे, त्याचा पण बिल तो मला तो फेब्रुवारी महिन्यापासून देत नाही. आज देतोय उद्या देतोय, आज देतोय उद्या देतोय. जेई, डेप्युटी, एक्झिक्युटिव्ह हे सर्वजण हीच भाषा बोलतात. मला काहीच समजत नाही हे लोक असे का करतात.
ठाणे बेलापूर रोडचा टेंडर सुद्धा काढलेला आहे निविदा न प्रकार, तो नेमकी घोटाळा काय आहे?
जवळजवळ तो 20 करोडचा घोटाळा आहे. 13 करोडचं काम त्यांनी सप्टेंबर महिन्यामध्ये संपलेलं आहे देखभाल दुरुस्तीचं. ते काम सप्टेंबर महिन्यापासून आतापर्यंत बिना टेंडरचं चालूच आहे तिथं, आणि त्याची वर्क ऑर्डर नाही, काही नाही. माझी मागणी आहे जर वर्क ऑर्डर असेल तर त्यांनी आम्हाला दाखवावं. त्यानंतर त्यांनी डस्टबिन घोटाळा केला 2022-23 मध्ये पण माझेच कामाचे फोटो लावून GPRS आहे ते त्यांनी बिल घेतलेलं आहे, ते पण उघड झालं.
तुम्हाला आंदोलनात साथ देण्यासाठी तुमची मुलं सुद्धा या भर दिवसा उन्हाळ्यामध्ये उभे आहेत.
कारण का तर एक अधिकारी माझ्या घरी येऊन गेला, सुभाष तुंगार म्हणून, तो सांगून गेला की तुम्हाला तुमचं सर्व देतोय, आई वडील आम्ही सर्वजण होतो. मग हे जे जातात तर आम्हाला कोणाला काय करत नाही. एक लोक भ्रष्टाचार एवढा या लोकांनी वाढवले, मग त्यात मुलांना पण माहिती आहे काय करू, फी कुठून भरणार, कुठून काय करणार मी या लोकांचं. ज्या आता हे माझे सर्व कोणी सुपरवायझर माझ्याकडे काम करतात त्यांना मी कुठून पैसे देणार, मग त्यांना मी सर्व सांगणार या बाबा तुम्ही बघा मला भेटलेच नाहीत पैसे. ज्याच्याकडनं आपण मटेरियल घेतो त्या लोकांना वाटतं की मी घेऊन बसलोय आणि या लोकांना काहीच फरक नाही पडले. जर 20 करोड रुपयाचं काम या लोकांना बिना टेंडर त्यांना पैसे भेटू शकतात, तर आम्ही नवी मुंबईचे जे आम्ही
किती थकबाकी तुमची आहे महानगरपालिकेकडून?
जवळपास माझी 3 करोड पर्यंत थकबाकी आहे.
ओके, आयुक्तांना तुम्ही भेटले का बरं थकवली बिल? कामाच्या दर्जाबाबत काय झालं का तुमचं बोलणं वगैरे?
साहेब, आयुक्तांना भेटलेलो मी त्या टायमाला. आयुक्तांनी यांना आदेश दिला की काय असेल ते तुम्ही करून घ्या तुम्ही. तर त्या टायमाला त्यांनी सांगितलं, यांची चौकशी लावली. त्याच्यामुळे चौकशीमध्ये डस्टबिन घोटाळ्यामध्ये हे भेटलेले त्याच्यामध्ये. तर नंतर हे बोलले कशाला उगीच हे सर्व करतो, मी तुला तुझी सर्व कामं बिलं सर्व देतोय. त्याच्यानंतर त्या लोकांनी काय केलं की माझ्या फायली बनवल्या त्यांनी, ती फाईल कोणी पास करायला मागत नाहीये, तेवढ्याच त्यांच्या टेबलावर पडल्यात.
कोण अधिकारी जो तुमचं काम रखडवले, कोणता अधिकारी?
सुभाष तुंगार, पंढरीनाथ चौडे आणि आता एक सुभाष सोनवणे, ते तर हे झालेले आहेत, आता रिटायर झाले आहेत. पण या लोकांनी म्हणा सर्वांनी बोलवून सर्व हे केलेलं, माझ्याबरोबर जे केले ते या लोकांनी केले.
महापालिकेचे 3 अधिकारी आहेत, यांचं जे थकबाकीतलं बिल जे आहे ते अजूनही रखडलेलं आहे. मात्र भर दिवसामध्ये भर उन्हाळ्यामध्ये जे आहे त्यांचा परिवार जे आहे त्यांना साथ देण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत, तरी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना प्रशासनाला अजून जाग येत नाही आणि शिष्टमंडळ सुद्धा उपोषण करत असताना कोणतेही अधिकारी यांना भेटायला येत नाही. त्यामुळे आयुक्त साहेब, तुमच्या महानगरपालिकेत प्रशासनाचं काय चाललंय असा प्रश्न ज्यावेळेला उपस्थित होतोय. कॅमेरामॅन सुमित सह विकास मिरगणे, Saam TV, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.